नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये अशा वस्तू असतात की त्या आपल्या वापरामध्ये असतात पण त्या आपल्याला स्वच्छ करता येत नाहीत. तर त्यामध्ये असतो कुलर. कूलरच्या पट्ट्या असतात त्या इतक्या घाण होतात की त्या स्वच्छच करता येत नाही, त्याच्यामध्ये बोट जात नाही किंवा पुसून घेता येत नाही. तर मी तुम्हाला एका सोप्या पद्धतीने दाखवते की तर मित्रांनो, आपल्याला काही जास्त सामान लागणार नाही, फक्त आपल्याला एक ॲसिड किंवा हार्पिक घेतलं तरी चालतं. मी इथे ॲसिड घेतलेला आहे आणि एक छोटासा ब्रश, पेंटिंग करायचा ब्रश असतो तो घेतला तरी चालतो. तर त्या ब्रशने आपण एकदम व्यवस्थित कसं स्वच्छ करायचं हे मी तुम्हाला दाखवते.
आणि इथे बघू शकता तुम्ही मगाच्या
कूलरमध्ये आणि आतामध्ये किती फरक आहे ते, मग कसा घाण होता, आता किती स्वच्छ दिसतोय. तर अशा पद्धतीने जर स्वच्छ केला कूलर तर एकदम नव्यासारखं क्लीन होतो. तर मी कूलरच्या सगळ्या बाजूनी आणि सगळ्या कोपऱ्या कोपऱ्याने मी असं स्वच्छ करून घेतलेला आहे, नुसता ब्रश फिरवून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी संपूर्ण कूलरला ब्रश फिरवून घेतलेला आहे. ॲसिडमध्ये बुडवून फक्त ब्रश सगळीकडून फिरवून घ्यायचा आहे. सगळीकडून कानाकोपऱ्यामधून नुसता ब्रश फिरवून घ्यायचा आहे. आपल्याला कोणताही कष्ट नाही किंवा घासायची गरज नाही आणि बाहेर न्या, धुवा, भरपूर पाणी द्या असं काहीच नाही. फक्त थोड्याशा पाण्यामध्ये आणि थोड्याशा ॲसिडमध्ये ब्रश नुसता फिरवून घेत. आता बघा तुमच्या समोरच आहे मी कसा कूलर एकदम स्वच्छ केला आहे, नव्यासारखा दिसतोय ना. तर नक्की करून बघा आणि मला सांगा. कूलर साफ करण्याची एकदम सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटते तेही सांगा आणि कूलर कसा दिसतोय आणि मी कसा स्वच्छ केला आहे हे पण मला नक्की सांगा. कूलरची एक बाजू राहिली होती, ती पण तुम्हाला मी ब्रशने स्वच्छ करून दाखवते. त्यानंतर तुमच्या पूर्ण लक्षात येईल की मी ब्रश कसा कसा फिरवून घेतलेला आहे. कूलरच्या खचांमध्ये त्याच्या सांधेमध्ये जी घाण जाऊन बसलेली असते, धूळ जाऊन बसलेली असते, ती हाताने आपल्याला सहजासहजी निघतच नाही. मग ह्या ब्रशच्या साहाय्याने आपण एकदम स्वच्छ करू शकतो. तर अशा पद्धतीने आपला कूलर एकदम स्वच्छ झालेला आहे. नंतर मी चुलीवर उन्हाळ सामान करण्यासाठी पापड्यांचे पीठ शिजायला ठेवलेलं आहे. ते शिजून झाल्यानंतर मी वर घेऊन कच्चीवरती घेऊन जाणार आहे. तिथं मी त्या पापड्या करणार आहे. पळी पापड मी बनवणार आहे. नंतर पापड्या बनवण्यासाठी मी मेन कागद आधीच हातरून ठेवलेला होता. त्याच्यानंतर थोडंसं त्याला कपड्याने मी तेल पुसून घेतलेलं आहे. कॉटनने ते तेल पुसून घेतल्यानंतर कशा पापड्या चिटकून राहत नाहीत आणि एकदम व्यवस्थित निघतात, मनानेच निघून पडतात अशा वाळल्या की. तर एकदम छान पापड्या होतात म्हणून मी तेल लावून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पापड्या घातल्यात ते.
उन्हाळ्यामध्ये अशा पापड्या करून ठेवल्या की वर्षभरासाठी आपल्याला कधी पण उपवासाला किंवा मध्ये आधीसुद्धा करता येतात. तर मी ह्या साबुदाण्याच्या पापड्या केलेल्या आहेत. नंतर मी रव्याच्या आणि तांदळाच्या पण पापड्या घालणार आहे, त्या पण तुम्हाला दाखवते. आणि इकडे माझ्या पापड्या वाळलेल्या आहेत. तर नंतर तुम्हाला मी दुसऱ्या पापड्या बनवलेल्या दाखवणार आहे. तर ह्या आहेत रव्याच्या पापड्या, तर त्या पण मी तुम्हाला दाखवते, त्या कशा घातल्या दाखवते. ह्या कपड्यावर मी घातलेल्या आहेत. एक साडी घेतली आहे, स्वच्छ धुवून साडी घेतलेली आहे, नवीनच साडी आहे ती, त्याच्यावर मी पापड्या घालणार आहे. तर पूर्ण साडी भरली, त्याच्यामध्ये मी कलर पण घातले, 2-3 कलर घातले. कलर असले की छान दिसतात पापड्या, म्हणून मी असे कलर घातलेत. तर बघा कशा दिसतात, कशा वाटतात तुम्हाला. वाऱ्याने कापड उडू नये म्हणून मी त्याच्या साईडने दगडं ठेवलेले आहेत. तर वाळलेले आहेत. मी थोडंसं पाठीमागे पाणी मारून काढलेले आहेत, एकही तुटलेली नाही आणि एकदम छान निघालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा भातोड्या मी केलेल्या आहेत. आमच्या इकडे भातोड्या म्हणतात, ह्या पापड्यांना भातोड्या म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. आणि पुढे मी व्हिडिओ दाखवणारच आहे अजून, त्याच्यामध्ये मी कुरवड्या पण बनवल्या आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. तर चला आता मी ह्या पापड्या तळून दाखवते. तर तळल्यानंतर त्या किती फुगतात ते पण तुम्ही बघा आणि कशा वाटतात ते पण बघा. कलर पण एकदम छान दिसतोय आणि एकदम फुलासारख्या पापड्या दिसतात ह्या. तुम्हाला आवडल्या का मला नक्की सांगा. नंतर मी गॅसवरच कुरवड्याचं पीठ शिजायला ठेवणार आहे. थोडंसं एक तांब्याभर पाणी ठेवून मी रव्याच्या कुरवड्या केलेल्या आहेत. तर त्या तुम्ही बघा मी कशा बनवते ते. आणि गॅसवर केलं म्हणजे काय होतं की चुलीसारखं जास्त करपत नाही, एकदम मंद आचेवर कुरडीचं पीठ शिजवावं लागतं, म्हणून मी गॅसवरच थोडंसं कुरड्याचं पीठ शिजवलेलं आहे. गॅसवर कसं पटकन होतं, पण चुलीवर म्हटलं की पोळतं, कोळसा पोळतो किंवा जाळ पोळतो, गरम लागतो चुलीसमोर. मग मी थोडंच पीठ होतं म्हणून मी गॅसवरच कुरड्याचं पीठ करून घेतलेलं आहे.
पीठ शिजल्यानंतर मी काढून घेतलं आणि शेवग्यामध्ये भरून मी आता त्या कुरवड्या करून घेणार आहे. तळल्यावर अशा दिसतात कुरवड्या आणि पापड्या, तर एकदम खुसखुशीत अशा आणि छान टेस्टी पण झाल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि मीठ पण मी टाकलेलं होतं, पण मी त्याच्यामध्ये काय टाकलं, किती पाणी टाकलं हे काही नाही सांगितलं. नंतर ते तुम्हाला मी कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला पुढचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.